जवळजवळ समृद्धी महामार्गावर आपण 50-60 किलोमीटर आलो असेल. काय अनुभव आहे, काय म्हणला तू?
रस्ते असे वर खाली झाले, रस्ता असा खड्डे, गाडी अशी वर खाली होते.
वर खाली होते ना.
आता बघ, आता बघ.
हा.
ते खड्डे वगैरे असं लप्पे खाली.
बरोबर, वर खाली वर खाली.
मी ऐकलं होतं गाडी समृद्धी महामार्गावरती आहे ना, पोटातलं पाणी पण नाही आलं, पण मी अख्खा हालतोय रे इथं.
<laughs>
ते बघ, 100च्या स्पीड मध्येच.
मग मिक्स होत आहे सगळं, पोट पाणी सगळं ते. हा.
रिकन्स्ट्रक्शन.
रिकन्स्ट्रक्शन करायला पाहिजे, बरोबर.
असं खाली वर होती रे गाडी, आता बघ कशी झाली गाडी.
कसला मोठा झोला बसलाय.
मग झोला बसतोय असा.
मग गाडी एक तर असते 120, 100, 120च्या स्पीडनी, त्यात असं म्हणलं हो.
माझ्या मग गाडी क्रूज मारून टाकायची, मध्येच पट्ट्या गायब झाल्या तर गाडी वाकडी तिकडे पण आपली नाही इथं.
<laughs> क्रूज गायब झाले, बरोबर ना.
आडा सिस्टम कसं काम करणार इथं?
मग काय तर व्यथा आहे का आपल्या ड्रायव्हरची, खरंच व्यथा आहे आणि जेन्युअन प्रॉब्लेम आहे. सरकारला विनंती आहे.
डायरेक्ट असं केलं.
अरे हे काय केलंय बाबा, एक तर गाड्या जोरात स्पीडनी आहेत.